ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोण होणार सांगलीचा खासदार? बुलेट आणि युनिकॉर्नची पैज, सांगली जिल्ह्यात खळबळ. नेता मोठा होतो पण कार्यकर्ते हे फक्त सतरंजी उचलण्याच्या कामाचेच राहतात. तरी देखील कार्यकर्त्यांच्या आपल्या नेत्यांवर प्रेम बघा किती आहे. घर रस्त्यावर आले तरी चालेल पण नेता जगला पाहिजे असं झालं आहे. निवडणुकीत काय होईल ते आता सांगता येत नाही. पहिल्या निवडणुकीपेक्षा आत्ताच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. ना भूतो ना भविष्यात अशी कधी पैज लागली नसेल अशी पैज दोन कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांसाठी लावली आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील लढत ही यंदा चांगलीच लक्षवेधी ठरली. सांगलीमध्ये तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी मतदान झालं. त्यानंतर आता सांगलीचा नवा खासदार कोण होणार याची चर्चा सांगलीकरांमध्ये रंगत आहे. ही चर्चा फक्त शाब्दिक पातळीवर राहिली नसून त्यासाठी लागलेली एक पैज सध्या चांगलीच गाजतीये. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील दोघांमध्ये एकमेकांना वाहनं देण्याची पैज लागली आहे.
आम्ही पैज लावल्या लोकसभेची. मतदानच्या आधी एक 4-5 दिवस झाला आधी लावली होती. बुलेटची पैज आहे. मग तो काय मी रमेश संभाजी जाधव तो म्हणतो ही संजय काका आला तर माझी बुलेट त्याला देणार आणि ही विशालदादा आले तर त्याची युनिकॉर्न मला मिळणार आणि विशालदादा येणार 2 लाखानं.
हे ठरलं कसं म्हणजे
हे बसलो तो ठरलं नाही, आधी एक 4 दिवस बसल्यावर ठरले ते आज झालं.
त्यांनी काय लावली पैज?
त्यांची युनिकॉर्न गाडी आहे.
बरं, ते कोणाला म्हणतात निवडून आले तर मी तुम्हाला देतो? कोणाला?
ही गौस मुलांनी मला.
ते व्यवस्थित सांगा.
म्हणजे विशाल पाटील निवडून आले तर ही रमेश जाधवची युनिकॉर्न मला.
अपक्ष उमेदवार विशाल पाटील जिंकून आले तर एकाने आपली युनिकॉर्न गाडी देऊन अशी पैज लावली आहे. तर भाजपा उमेदवार संजय काका पाटील निवडून आले तर आपली बुलेट गाडी देईन अशी पैज लावली आहे. रमेश संभाजी जाधव आणि गौस मुबारक मुलानी असे पैज लावलेल्यांची नावे आहेत.
संजय काका पाटील 1-1.5 लाख मतांनी निवडून येतील आणि बुलेट गाडी ही आपलीच असणार आहे आणि देशात भाजपचं सर्वस्व असणार आहे आणि जिल्ह्यात सुद्धा खासदार संजय काका पाटील यांची हॅट्रिक असणार आहे. त्यामुळं आम्ही काय बोलत नाही आहे, बुलेट गाडी आपल्याकडेच येणार आहे 100%.
विशाल पाटील निवडून आले तर रमेश संभाजी जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुल्लानी यांना देण्यात येईल. तसेच संजय काका पाटील निवडून आले तर गौस मुबारक मुल्लानी यांच्याकडून बुलेट गाडी रमेश संभाजी जाधव यांना देण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केले. या पैजेसाठी काही जणांना साक्षीदार म्हणून त्यांची नावे व स्वाक्षऱ्या देखील घेतली आहेत.
आता सांगली लोकसभेत कोण बाजी मारणार आणि कोण ही शर्यत जिंकणार हे येत्या 4 जूनला स्पष्ट होईल. पण या अशा अनोख्या पैजेने सर्वांचे लक्ष वेधलं आहे. तर सोशल मीडियावर देखील पत्र व्हायरल होताना दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.